या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
अनगर नगर परिषदेच्या बिनविरोध विजयाने भाजपला मोहोळ तालुक्यात मोठे बळ मिळाले असतानाच राजकारणातील जुने वैर पुन्हा समोर आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने राजन पाटील यांच्या चिरंजीव बाळराजे पाटील यांच्यावर 2005मधील शिवसेने नेते पंडित देशमुख यांच्या क्रूर हत्याकांडातील प्रमुख आरोपी असल्याचा गंभीर आरोप करत जोरदार हल्लाबोल केला आहे. हा वाद आता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड तणाव निर्माण करणारा ठरत आहे. अनगरमध्ये भाजपने सर्व 17 जागा बिनविरोध जिंकल्या. आमदार राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील या नगराध्यक्षपदी निवड झाली. विजयोत्सव बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट आव्हान दिलं होतं. नंतर ते वक्तव्य मागे घेतले तरी अजित पवार गटाची नाराजी कायम राहिली. त्यातच आता 2007च्या पंडित देशमुख हत्याकांडाचा मुद्दा पुन्हा पेटला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांनी बाळराजे पाटील यांना कडक इशारा देताना म्हटले, अनगरच्या पाटलांचा माज आम्ही उतरवणार, चुकीला माफी नाही. त्यांनी पंडित देशमुख हत्याकांडाची आठवण करून देताना सांगितले की ही हत्या संत देशमुख हत्येपेक्षाही कितीही भयानक आणि नृशंस होती. पंडित देशमुख यांचा प्रथम अपहरण केले होते. बाळराजे पाटील ज्या साखर कारखान्याचे चेअरमन आहेत त्याच कारखान्यावर त्यांना नेले. तेथे प्रथम मारहाण झाली, नंतर दुसऱ्या ठिकाणी नेऊन त्यांचे हातपाय तोडले गेले. एकूण 57 वार केले गेले. पोस्टमार्टम अहवालानुसार 57 गंभीर जखमा होत्या. लोक सांगतात की बाळराजे पाटील यांनी त्यांच्या तोंडात लघवी केली, असा गंभीर आरोप उमेश पाटील यांनी केला. ते पुढे म्हणाले, या प्रकरणात 13 आरोपी होते. सत्र न्यायालयाने सर्वांना निर्दोष सोडले. पण मग पंडित देशमुख यांचा खून कुणी केला? राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयात अपील केली होती. मात्र गेल्या 20 वर्षांत ही केस बोर्डवरच येऊ दिली नाही. यामागे मोठ्या अधिकाऱ्यांचा हात आहे असा आमचा आरोप आहे. उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावरही टीका करताना म्हटले, पवार कुटुंबाने या कुटुंबावर वर्षानुवर्षे उपकार केले. 15 दिवसांपूर्वी पक्ष बदलल्यानंतर आता अजित पवारांविरुद्ध अशी भाषा उद्या मुख्यमंत्री किंवा पालकमंत्र्याबद्दलही तेच करतील. तसे भाजपला मोहोळमध्ये फुलायचे असेल तर त्यांना डबा खावे, गटार म्हणाले तर त्यांना राग येतो, म्हणून राजन पाटील यांना पक्षात घेतले, असा खोचक टोला त्यांनी लगावला. बाळराजे पाटील यांचा राजकीय इतिहासही वादग्रस्त आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे ते माजी उपाध्यक्ष होते. 2014मध्ये युवा सेने नेते महेश देशमुख यांच्यावर हल्ल्याच्या प्रकरणात बाळराजे आणि त्यांचे भाऊ अजिंक्य राणा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. यापूर्वी राजन पाटील यांनीच एका सभेत आमची मुलं 17व्या वर्षी 302 भोगणारे आहेत असं वक्तव्य करून प्रचंड वाद निर्माण केला होता. अनगर निकालानंतर सुरू झालेला हा वाद आता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठे तुफान निर्माण करेल असे संकेत आहेत. अजित पवार गट आणि राजन पाटील कुटुंब यांच्यातील ही खडाजंगी पुढे कशी आकार घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.